रयत शिक्षण संस्थेच्या वतीने रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्रशेठ घरत व त्यांच्या सौभाग्यवती शुभांगीताई महेंद्रशेठ घरत यांचा विशेष सत्कार. उरण दि. 22 विठ्ठल ममताबादे. रयत शिक्षण संस्थेस रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्रशेठ घरत व त्यांच्या सौभाग्यवती शुभांगीताई महेंद्रशेठ घरत यांनी 51 लाख रुपयांची देणगी दिली. त्याबद्दल रयत शिक्षण संस्थेच्या वतीने सातारा येथे रविवार 22 सप्टेंबर 2024 रोजी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 127व्या जयंती निमित्ताने संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शरदचंद्रजी पवार यांच्या शुभहस्ते त्यांचा कर्मवीर समाधी परिसर सातारा येथे विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे चेअरमन कर्मवीर अण्णांचे नातू डॉ. अनिल पाटील, साताऱ्याचे माजी खासदार श्रीनिवास पाटील, रायगडचे माजी खासदार रामशेठ ठाकूर तसेच संस्थेचे देशभरातील पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
यानंतरचे थोर देणगीदार आहेत मैत्री मूव्हीज मेकर हैदराबाद यांच्याकडून रुपये 60 लाखाची देणगी मिळालेली आहे. त्याबद्दल त्यांचाही या निमित्तानं माननीय पवार साहेब यांच्या हस्ते सन्मान होतो आहे. मैत्री मूव्हीज मेकर हैदराबाद यांचे प्रतिनिधी कोण आले उपस्थित असतील तर त्यांनी आपल्या सत्काराचा स्वीकार करावा. हे राष्ट्रवादी वेलफेअर फंड ट्रस्ट मुंबई.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.